ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेमध्ये एकही विद्यार्थी यायला तयार नाही. त्याची काय कारणं आहेत? या ठिकाणी पवार साहेब आहेत, नेमकी काय कारणं आहेत, कशामुळे या ठिकाणी विद्यार्थी शाळेमध्ये येत नाही?
शाळाचं पहिलं कारण म्हणजे शाळाच मेन म्हणजे गावापासून लांब आहे. दुसरं कारण इथं तांबड्या गुरवाल्यांची मेलेली वासरं आहे ती ती शाळेच्या आवारात टाकली जातात, त्यामुळं मोकाट कुत्रे आहे ती. आणि इथं शाळेपासून बघितलं तर तुम्ही पलीकडल्या साईडला एक ऊसाची शेती आहे 5 एकर जवळच.
हे जा की मागं मागं जा की.
शाळेच्या पलीकडे शेततळ आहे. आणि शाळा गावापासून लांब असल्यानंतर शाळा सुटल्यानंतरनं इथं दारू पिणारी किंवा पार्ट्या करणारी ही मंडळी इथं येऊन दारू पिते आणि त्या बाटल्या हायाशा ठेवून तिथं जाते ती. आणि मेन म्हणजे इकडे शाळा स्थलांतरित झाल्यानंतर त्या शाळेला रोडच नाही, म्हणजे शाळेच्या दप्तरी नोंदच नाही त्या रोडची. आणि हाय ही रोड आपला दिलेला आहे, त्या चिखलानी मुलांना येता येत नाही, काय होत नाही. हा प्रश्न आम्ही गेलं 2 ते 3 वर्ष झालं ग्रामपंचायतला सांगतोय, पण ग्रामपंचायत हे आमचं काय ऐकून घेण्यास तयार नाही. अर्ज दिला तर त्या अर्जावर काय दखल नाही, आणि का तेवढ्यापुरतं म्हणतात होय होय. मग आम्ही पण काय करतो की आमच्या मुलांचं नुकसान होऊ नये म्हणून त्या गोष्टीकडे जाऊ द्या म्हणायचं आहे होतंय. पण ह्या बारीनं पण आम्ही अर्ज दिला, ती म्हणली आम्ही कारवाई करतो, शाळा बाबा पूर्वी पहिल्या ठिकाणी भरवायचा प्रयत्न करतो, पण त्याच्यावर काही निर्णय झाला नाही. त्यानंतर ना आम्ही स्वतः मुलांना सांगितलं की बाबा ती मुलं काय पाठवायची नाही, ती शाळा ज्या ठिकाणी पहिली होती जुनी शाळा तिथं नेऊन बसवा, त्यावेळेस आमची मुलं शाळेत येतील.
सरपंचाने ह्याच्यावर काय घेतलं नाही विषय?
काही सुद्धा नाही. सरपंच म्हणले आम्ही बॉडीत मांडतो, त्याच्यावर काही सुद्धा विषय नाही ना, काहीच नाही, बोलणंच नाही.
केंद्र प्रमुखाशी बोलणं झालं का तुमचं? काय
केंद्र प्रमुखांशी बोलणं झालेलं आहे मगाशी फोनवर. तर केंद्र प्रमुख म्हणलेत की आम्हाला आमच्या अधिकाऱ्यांची बदली झाली, बारामती साहेब आलेत नवीन, त्यांची मीटिंग चालू आहे, त्यानंतर मी निर्णय सांगतो की ती म्हणतेनच आपल्याला जुन्या ठिकाणी भरवा. तर मी म्हणलं आम्हाला फोनवर निर्णय नको, आम्हाला लेखी पत्र द्या.
पंचायत समितीचे गट विकास अधिकारी किंवा तुमचे BDO यांच्याशी काही संपर्क झाला आहे का?
BDOशी संपर्क फोनवर केलता संपर्क, BDO साहेबांना वारंवार ह्या विषयी बी आम्ही व्हिडिओ पाठवले, तर शाळा बंद असलेली किंवा शाळा चालूच नाही ह्या संदर्भात, पण BDO साहेबा कोणत्याही कुठल्याही प्रकारचा विषय आलेला नाही. ह्या अगोदरचं सरपंच अनिल शिंदे, आशा अनिल शिंदे, त्यांचं पती पण आम्हाला म्हणलेलं की BDOचा 7 तारखेला दौरा आहे, इकडं गावावर येणार आहे, तर पण त्या दौऱ्यात बी BDO साहेबांनी आमच्या शाळेला भेट दिलेली नाही किंवा आलंच नाही. ते दौरा झालो.
याआधी शाळा कुठं भरत होती?
ह्या आधी शाळा वर गावात भरत होती तिथं कार्यालयापाशी, निराभिमाचं कार्यालय आहे का, त्या कार्यालयात तिथं शिवाजी महाराजांचा पुतळा बसवलेला आहे तिथं.
गावात म्हणजे कुठं? मग स्थलांतरित करण्याचं कारण काय आहे शाळा?
स्थलांतरित करण्याची शाळा म्हणजे इथं कैलासवासी शहाजीराव पाटील माध्यमिक विद्यालय शाहीनगर पहिलं होतं ना 5वी ते 10वी, मग त्यामुळे त्यांनी स्थलांतरित केलं की चौथी पहिली ते चौथी डायरेक्ट होईल आणि चौथीची पोरं 5वीला इथंच जाता येतील.
तुमचा नेमका आक्षेप काय की इथं शाळा नाही भरली पाहिजे, याच्यावर आक्षेप काय नेमका?
शाळा इथं भरल्यानंतर मुलांच्या आरोग्याचा तर प्रश्न पहिल्यांदा आहे. मुलांना प्यायचं पाणी नाही, रस्ता नाही, मोकाट कुत्रे यायची, कुत्री धरून मुलांच्या जीविताची हानी होऊ शकते. कुत्र्यांनी अटॅक केल्यानंतर काय कुत्री म्हणणार आहे ती का नको नको ही मुलं आहे कशाला ह्याच्यावर अटॅक करायचा, ती अटॅक करणार आहे ती. आणि शिवाय आता पाऊस पडलाय, ही ऊस आहे इथं, इथं सर्प ही फिरत्यात, मग त्या माध्यमातून की ह्यापासून मुलांना जीविताला धोका आहे. त्यापेक्षा शाळा तिथं भरल्यानंतर लोकवस्ती शाळा होती या.
अंतर किती आहे अंदाजे? अंतर किती आहे गाव ते?
एक अर्धा किलोमीटर अंतर आहे.
लहान लहान मुलं आहेत.
हा, लहान मुलं आहे तिथं.
वर्ग कितवीपासून येत आहेत?
पहिली ते चौथी.
ते शाळेचे शिक्षक वगैरे कोण आहे तिथं?
ही काय रुपनवर गुरुजी आणि गरगडे गुरुजी आहेत.
बरं सर, आता तुम्ही नागरिकांचं मत ऐकलं असेल की शाळा जुन्या ठिकाणी बाबा निराभीमाच्या गावाच्या गावविशीत भरत होती पहिली आणि आता ती शाळा स्थलांतरित करून या ठिकाणी आणली अडचणीच्या ठिकाणी, तर याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं असं म्हणणं आहे की आम्ही ग्रामपंचायतीला वारंवार या शाळेच्या कंपाऊंडसाठी अर्ज केला होता, विनंती केल्या होत्या, करू बघू म्हणून त्यांनी आजपर्यंत काय इथं शाळेला कंपाऊंड झालेलं नाही. शाळेकडे येणारा रस्ता पावसाळ्यामध्ये मुलांना शाळेकडे येताच येत नाही, त्यामुळे जरा थोडंसं खराब आहे.
आता पालकांचा आक्षेप आहे की बाबा इथं ऊस आहे, ऊस नव्हता तर इथं ऊस पेरलेला आहे किंवा इकडे बाजूला इकडं शेततळ आहे, ह्याच्यामध्ये समजा लहान मुलं तिकडे गेली तर तिथं जीवितहानी होऊ शकते.
मग
याबद्दल तुम्ही काय वरिष्ठांना पत्रव्यवहार केला का नाही याच्याबद्दल?
वरिष्ठांना आम्ही ग्रामपंचायतला सांगितलं होतं की ग्रामपंचायतीकडनं आम्हाला जर कंपाऊंड मिळालं तर इथून बाहेर विद्यार्थी पडणार नाही. कारण
पालकांचा मूळ हेतूच उद्देशच आहे की शाळा या ठिकाणी नाही भरली पाहिजे, शाळा पूर्वीच्या ठिकाणीच भरली पाहिजे. या संदर्भात तुमचं काय मत आहे?
आता पालकांच्या इच्छेप्रमाणे आम्ही शिक्षण विभागाला तसं कळवलेलं आहे आणि शिक्षण विभाग ज्या पद्धतीनं आम्हाला आदेश देतील त्या पद्धतीनं आम्ही ते अंमलात आणू.
साधारण किती तुम्ही वेळामध्ये पत्रव्यवहार करून हे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करताय?
आम्ही काल <clears throat> आम्हाला पालकांनी सांगितलं किंवा शाळा स्थलांतरित पहिल्या ठिकाणी नेल्याशिवाय आम्ही विद्यार्थ्यांना शाळेत पाठवणार नाही.
आता या पावसाचे दिवस आहेत आणि या दरम्यान जर काय अनुचित प्रकार घडला किंवा काय जीवितहानी झाली त्याला जबाबदार कोणाला धरायचं मग नेमकं?
मग जीवितहानी अद्यापर्यंत तरी म्हणजे काय असा प्रसंग आलेला नाही.
थोडी अडचणीचीच गोष्ट आहे. ह्याच्या अगोदर शाळा गावामध्ये होती, त्यावेळेस शाळेचा पट किती होता?
त्यावेळेस काय कल्पना नाही. शाळा बऱ्याच दिवसापूर्वी शाळा इथं आलेली
40-42.
40-42.
आहे.
पण पट हो का कमी होण्यामागं सुद्धा हेच कारण असू शकतं असं वाटतंय का तुम्हाला?
हो, ते तर आहेच. आता पालक सांगतात की बाबा शाळेकडे येणारा रस्ता नाही, त्यामुळे जरा थोडंसं विद्यार्थी बाहेर गेले.
आता इथल्यापेक्षा तिकडे शाळेला सुखसुविधा चांगल्या आहेत का?
अगोदर होती का शाळेची?
आम्ही बघितलं आता शाळेचा फोटो वगैरे काढून शिक्षण विभागाला आम्हाला आमच्या केंद्र प्रमुखांनी सांगितलं किंवा शाळेचं जुन्या शाळेचे फोटो काढून पाठवा. आम्ही ते त्यांना पाठवलेले आहे. ते बघून
आता शाळेचं कंपाऊंड वगैरे सगळं बंद केलं ना वाटतं.
कारखान्याची भिंत आहे, त्याला जाण्यासाठी येण्या जाण्यासाठी थोडासा रस्ता त्यांनी ठेवलेला आहे.
आता या ठिकाणी आपण बघतोय शाळा भरली, आसपास कोणत्याही प्रकारची नागरी वस्ती नाही, नागरी वस्ती शाळेपासून लांब आहे. तर उद्या जर काय समजा पालकांच्या आक्षेपानुसार जर काय घडला प्रकार तर हे मग मदत कशी मिळणार? तर तशी काय मदतीची काय तुम्ही आहे का इथं काय सोय आहे का?
नाही, जोपर्यंत विद्यार्थी शाळेत आहे तोपर्यंत त्याची संपूर्ण जबाबदारी आम्ही घेत असतो. विद्यार्थ्यांना रस्त्यापर्यंत पोहोचवण्याचं सुद्धा काम आम्ही केलेलं आहे. संपूर्ण जबाबदारी, परंतु याच्या व्यतिरिक्त जर काय घडले तर त्याला जबाबदार असं कोण असणार?
तेच ना, तर शाळेतील मुलं तुमच्या जबाबदारी इथं पालक आणून सोडतात, मग त्याची जबाबदारी कुणी घ्यायची नेमकी? हा एक प्रश्न नाही का? असं वाटत नाही का तुम्हाला की तुम्ही या संदर्भात गट विकास अधिकारी किंवा गट शिक्षण अधिकारी यांना काय बोलला का नाही याच्याबद्दल?
हो, केंद्र प्रमुखांशी तसं बोलणं झालेलं आहे.
केंद्र प्रमुखांना तसे अधिकार आहेत का तेवढे?
आणि ग्रामपंचायत नाहीत ना, आणि ग्रामपंचायतीला आम्ही सांगितलेलं आहे की आम्हाला कंपाऊंड तयार करून द्या.
अच्छा, ग्रामपंचायतला अधिकार जास्त आहेत की तुमच्या गट शिक्षण अधिकाऱ्यांना जास्त आहेत अधिकार? काय वाटतं तुम्हाला?
गट शिक्षण अधिकारी.
गट शिक्षण म्हणजे याच्यामध्ये गट शिक्षण अधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घेऊन याच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
हो,
हां, आप
आता आम्ही या ठिकाणी आलो होतो त्यावेळेस आम्हाला दारूच्या बाटल्या वगैरे दिसल्या होत्या. तर या ठिकाणी कशी परिस्थिती आहे आता?
शाळा सुटल्यानंतर आणि सुट्टीमध्ये शाळा एका म्हणजे बाजूला असल्यामुळं संध्याकाळच्या वेळेस लोक करतात हे, आणि वारंवार <clears throat> आम्ही पालकांना घेऊन ती सफाईसुद्धा केलेली आहे.
पोत पोत बाटल्या उचलून.
आता शाळेमध्ये बघितलं आम्ही, इथं चुली पण आहेत, पार्ट्या वगैरे करून लोक गेलेली.
हा, संध्याकाळच्या वेळेस ते लोक येतात. त्या कंपाऊंड जर शाळेला असेल तर अशा गोष्टी घडणार नाही.
आता आपण बघू शकतो यामध्ये पार्ट्या वगैरे केलेल्या बाटल्या दिसतील का आपल्याला?
हा, दिसतंय ना.
चला बघूया.
बघूया आपण ते आता.
आम्ही ते उचलून बाजूला टाकलेले आहेत.
या ठिकाणी आपण बघतोय, आपण भोडणी येथे जिल्हा परिषद शाळेला भेट देत असताना आपण या ठिकाणी पालकांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे इथे जे शिकवणारे शिक्षक आहेत त्यांचं सुद्धा म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. आणि आपण आता या ठिकाणी पाहणी करतोय की आता कशा ठिकाणी एवढी मोठी वास्तू या ठिकाणी पडीक अवस्थेत आहे, या ठिकाणी कोणताही वापर झालेला नाही.
बोकडा बोकडं गावात.
या ठिकाणी तुम्हाला सांगतो, आपण प्रेक्षकांना दाखवू शकतो इथं दारूच्या वगैरे बाटल्या पडलेल्या आहेत, दारूच्या बाटल्या, बिअरच्या बाटल्या वगैरे पडलेल्या आहेत.
ते माध्यमिक शाळेचे,
आणि या ठिकाणी पूर्णतः अस्वच्छता आहे.
माध्यमिक शाळेचे
या ठिकाणी भरपूर प्रमाणात असं गवत वाढलेलं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही समोरच्या बाजूला जी उंच जागा दिसते त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी एक मोठं भलं मोठं शेततळ आहे.
हे आपले दोन वर्ग
याच्यामध्ये जीवितहानी होण्याची भविष्यात शक्यता नाकारता येत नाही. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ऊसाची शेती आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की गीर जातीच्या गायांचं जे लोक सांभाळतात
आपण या ठिकाणी पाहू शकता, या दारूच्या बाटल्या, नंतर स्टिंगच्या बाटल्या पडलेल्या आहेत.
त्या ठिकाणी आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की किती अस्वच्छ प्रमाणात
तर अशी परिस्थिती जर असेल तर विद्यार्थ्यांनी येथून काय बोध घ्यायचा?
या ठिकाणी शाळेची दुरावस्था झालेली आहे. या ठिकाणी
पाहू शकता म्हणजे कसे बाटल्या पडल्या या ठिकाणी. जर असं जर विद्यार्थ्यांनी जर असं जर बघितलं तर त्यांना काय वाटणार आहे?
या वास्तूमध्ये शेळ्या सुद्धा बांधलेल्या आहेत आणि शेळ्या बांधलेल्या असताना या ठिकाणी शेळ्यांचं गोठ्याचं स्वरूप या ठिकाणी त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की शिक्षण विभागाचा किती मोठ्या प्रमाणात भोंगळ कारभार आहे आणि या भोंगळ कारभाराची दखल शासन घेईल का हा एक मोठा प्रश्न आहे.
अशी जर शाळेची जर दुरावस्था असेल तर शासनानं याकडे लक्ष द्यावं.
आणि आपण बघू शकताय शाळेच्या परिसरामध्ये
पूर्ण पाणी असल्यामुळे या ठिकाणी यायला गैरसोय होत आहे.
आता आपण या ठिकाणी पाहू शकताय की चुली या इथं होत्या, लोकांनी दारू पण पार्ट्या वगैरे केलेल्या. आता या ठिकाणी दगडी साईडला उचलून टाकलेली ती शिक्षकांनी.
शाळेत ज्यावेळी
तर अशी जर दुरावस्था शाळेची असेल तर शिक्षण मुलांनी कशी शाळा शिकणार?
या ठिकाणी शाळा माध्यमिक विद्यालय या ठिकाणी चालू होतं
काय वाटतं आपल्याला, काय वाटतं, कसं वाटतं?
काय नाही, ही सगळा चुकीचा विषय आहे. आमच्या मुलांना वाईट परिणाम लहान वयातच बघायला भेटतात आहे.
त्यावेळी हे होतं. आता पालकांचं बघा काय, पालकांचे बरेच आक्षेप आहेत.
जे आपण शिक्षकांनी माणूस सुधारला जातो असं म्हणलं जातं, पण शिक्षकच घेताना पहिल्या पायात इथं दारूच्या बाटल्या दिसते त्या पोरांना आलं की घरनं. मग त्यासाठी शाळा ही स्थलांतरित पूर्वच्या पहिल्या ठिकाणी गेली का नाही तर शाळेचा पट बी वाढतो, विद्यार्थ्याच्या मनावर हा वाईट परिणाम होणार नाही. ह्या गोष्टीची शासनाने दखल घ्यावी. आम्ही वारंवार ग्रामपंचायतला पण प्रयत्न केला, पण ग्रामपंचायत काय ह्याकडे लक्ष देत नाही.
आपण पाहू शकतो की या ठिकाणी पालकांचं असं म्हणणं आहे. आपण या शाळेचा परिसर बघू शकतो की या ठिकाणी काय काय सर्वत्र घाण पसरलेली आहे.
या ठिकाणी आपण बघताय की या ठिकाणी पार्ट्या करण्यासाठी काही अज्ञात मंडळींनी, समाजकंटकांनी इथं चूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाटल्या इथं पडलेल्या आहेत. आजूबाजूला कोणत्याही प्रकारची या ठिकाणी शौचालयाच्या टाकीची सुद्धा दुरावस्था या ठिकाणी झालेली दिसते. त्यामुळं आपण पाहू शकतोय की शहाजीनगर भोडणी या ठिकाणच्या पालकांनी जी भूमिका घेतली की जोपर्यंत शाळा पूर्वीच्या ठिकाणी स्थलांतरित होत नाही तोपर्यंत आम्ही कोणत्याही परिस्थितीत आमची मुलं शाळेत पाठवणार नाही. कारण शाळेत जर मुलांच्या संरक्षणाची जबाबदारी जर शाळा किंवा शाळा व्यवस्थापन घेणार नसेल तर आम्ही मुलांना शाळेत का पाठवायचं? आणि जोपर्यंत शाळा पूर्वीच्या ठिकाणी स्थलांतरित होत नाही तोपर्यंत आम्ही मुलांना शाळेत पाठवणार नाही, अशी पालकांची ठोस भूमिका आहे.
पालकांचं म्हणणं, तुमचे तुमचे आहेत का मुलं शाळेत इथं?
हो, आहेत ना सर.
काय काय वाटतं तुम्हाला?
काय वाटतं, पोरांची सोय झालं पाहिजे ना.
हां हां काय काय सुविधा असली पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
सुविधा काय सर, अशी घाण असल्यावर कशी सुविधा होत नाही.
आता काय पालकांचं म्हणणं येतं की शाळा पूर्वीच्या ठिकाणी पाहिजे किंवा शाळा एक चुकीच्या ठिकाणी तुम्ही भरवली जाते.
मग ते मग चुकीच्या ठिकाणी आहे म्हणून तर हे निर्णय घेतला ना सर, पहिल्या ठिकाणी जाऊ असं आमचं पण म्हणणं आहे ना.
हां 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 अजून काय काय वाटतं?
अजून काय वाटतं आता ते?
किती किती पालक, किती लोकांचे मुलं इथं आहेत, किती पट आहे इथं साधारण?
पट साधारण 17-18 पोरांचा पट आहे.
17-18 आहेत.
गेल्या वर्षी होता, आता वाढेल ना.
आता वाढेल.
तुमचे तुमचे आहेत का मुलं?
हो सर, आहे.
मग तुम्हाला वाटत नाही का आपल्या मुलांचं संरक्षण व्हावं किंवा इथं ऊसाची शेती आहे किंवा इथं मोठं शेततळ आहे.
हो, वाटतं ना सर आम्हाला.
आता काय पालकांनी सांगितलं की इथं ऊसाची शेती आहे किंवा या ठिकाणी शेततळ आहे, तर या ठिकाणी जर काय भविष्यात अनुचित प्रकार घडला त्याला जबाबदार कोण? तुम्ही कोणाला जबाबदार धरणार या संदर्भात?
सरांना जबाबदार आता कोणाला धरायचं सर आता?
हां हां
म्हणून त्यांनी तो मार्ग ह्याचा केलेला आहे.
हां, त्यामुळे तेव्हा मार्गाने वाढला ना आम्ही.
बर,
आम्हाला शाळा तिकडं पाहिजे त्या ह्याच्या काय त्याच ठिकाणी आम्हाला म्हणजे जुनी शाळा.
अच्छा. या ठिकाणी आपण पाहू शकता की पालकांची भूमिका आहे की आम्हाला जुन्या ठिकाणी शाळा हवी आहे आणि सर्व शिक्षा अभियानाच्या अंतर्गत इंदापूर पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी आणि गट विकास अधिकारी यांनी या प्रकरणाची तात्काळ दखल घ्यावी एवढीच पालकांच्या वतीनं विनंती करतोय.
महाराष्ट्र शासन शिक्षण विभागावर मोठ्या प्रमाणावर आणि शिक्षणाला प्रत्येक विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहिला नाही अशा प्रकारचं
आपण पाहता इंदापूर टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
धोरण असतं. परंतु या ठिकाणी एक अजब असा प्रकार आहे.
मी भरत शेडगे, भोडणी, इंदापूर.
शाळा असताना सुद्धा त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना त्या शाळेत न बसवता या ठिकाणी.